हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी बीपी डायबिटीज अस्थमा कोलेस्ट्रॉल यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी हृदयविकार कॅन्सर ब्रेन ट्युमर किडनी स्टोन यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी अमर्यादित आरोग्य विम्याचे कवर देणारी एकमेव कंपनी सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस धन्यवाद <coughs> <coughs>

ਸਮੋਹ ਜੀ ਕਾਇਮ ਨੇ ਉਪਰਲੇ ਪਿਆ ਪਰ ਉਹ ਪਰਿਸ਼ਾਦਾ ਪਿਲ ਵੀ ਦੇ گا ਉਸ ਦੇ ਸਰਪੰਚ گاਉਂ ਲਈ ਮਾਤਾ ਬਗਣੀ ਅੰਨੀ ਬਾਂਦਲ ਘਰਦੋ मी मराठवाड्यातला संभाजीनगरचा आणि मला काल संध्याकाळी निरोप आला तसा शनिवार रविवारी गावाकडे राहत असतो पण सचिन बोसानी उद्धव साहेबांचा निरोप आला तसा आज दुपारी उन्हातच बाय रोड इथं मी येऊन पोहोचलो आता पोहोचलो का निरोप आला होणार का मी सुद्धा शेतकरी सगळ्यात महत्वा तर या कार्यावीवर ट्रेन करणारे आपण जी माती आहे ना ती आपल्यासाठी पवित्र असते शेतात वेळेस जातो नाही एखाद्या आपण फिरतो एक झाडाची आठवण असते घराची आठवण असते ढेपळाची आठवण असते एक एक बांधाची आठवण असते आणि मला असं वाटत शेतकऱ्याला कळत हे नावाला शेतकरी होऊन मुंबईत उद्योग धंदे घालणारा हे कळत नसतं हे त्याला येथे पाहिजे जातीचे येडे गावाचे काम झाले जातीचे लोक कायद्याला बरोबर का गावाचं काम नाही आहे बेसिक काल जी घटना घडली या ठिकाणी आता विमानतळ वगैरे हा विषय आजचा नाही आहे दोन हजार सोळा ला नोटिफिकेशन काढलं होतं इथलं आणि त्यावेळेस पासूनचा हा विषय चालू आहे आता बऱ्याच जणांना वाटतो इथं विमान कशाला जात होतो मग चापण रद्द झालं तर आता चापण करा तर कोण पुरंगाला का आणलं यांचं कसं आपलं कसं पाणी अडवा पाणी जेवा यांचं लोकांचं चालू असत म्हणतो ना पाणी अडवा पाणी जेवा पण त्या ठिकाणी काल सगळ्यात बेसिक विषय बाकीच्या विषयावर चर्चा होईल बाकीच्या विषयाचा तर निकाल लागेल सांगतो कोणाच्या ही जमिनीचा एक इंच बरी जमीन आपण घेणार नाही जमिनीचा मोबाईल लाख द्या कोटी द्या दोन कोटी द्या आपली माय कोटी विकत नसतात माईची किंमत वेगळी लक्षात ठेवा ही आपली आई आहे आपली माय जमीनमध्ये नुसतं जमिनीचं तुकडा नाही प्लॉटिंग करणारे धंदे करणारे तुम्ही लोक आहे तुमच्या दृष्टीनं जमीन असेल आमच्या दृष्टीनं ही आई आहे काही आई आहे आमची माय म्हणून ही भूमिका राहिली मला असं वाटत आपल्या एक जमिनीला कोणी धक्का लावू शकणार नाही जी घटना घडली इथं आपण आलो आगे आगे काम के? आता पोलीस मंदी आहे त्या घरातच गेल्या अरे बाबा मी जर पाणी भेटून आता माझे आहे मी घरी गेले कर मी घरी जाऊन झोपले कर जबरदस्ती माझी आहे बरोबर आईचं प्रेम असत माईक विचारणार नाही पण आई बरोबर विचारत असते काही लागणार कोणाला ज्याच आईवर प्रेम आहे ना ज्या आईला माझा मुलगा कुठे गेला इकडे गेला तिकडे गेला फिरतो आंदोलन केला त्याला काठी लागली लाठी लागली लोक फुटलं अशी जी संवेदना असते ना ती आईला असते माझी असते आणि ज्यावेळेस आपले मुलं आणि आपली जमीन जी कसलेली आहे मी वर्षभर वर्षानुवर्ष त्याच्यात झिजलेलो आहे ही जमीन जर सरकार घेणार असेल तर कोणत्या आईला झोगाणार आहे याच्यात थरकलेलं आहे याच्यात निंदणी केलेली आहे याच्यात सुरपणी केलेली आहे वेगवेगळ्या मळ्यामध्ये गेलोय काय नाही केलेलं असतात शेतात आणि जर असं केलेलं शेत जर एका रात्री सरकार घेणार असेल तर मला असं वाटतं कोणती आई जगू शकत नाही म्हणून ही आई गेलेली लक्षात ठेवा तुम्ही म्हणत असेल मेडिकल काय म्हणत असेल मला माहित नाही पोलीस काय म्हणत असेल मला mm. माहित नाही पण मला माहित आहे की मी घरी असून माझ्या शेतात जर काही झालं तर माझ्या घराला काय भेटणार होतात या भूसंपादन अधिकाऱ्याला कलेक्टरला नाही करणार ज्याचं शेत त्याला करणार लक्षात ठेवा मी घरात जरी असून एखाद्या पाऊस आला काहीतरी अतिवृष्टी झाली तर शेताच्या पिकाचं काय झालं असेल हे माझ्या बाळाची चिंता मला असते लक्षात ठेवा आणि म्हणून या आईला ती चिंता होती आणि त्या चिंतेमध्ये तिचं दगड लागत चालती बोलती आई कोणता आजार नाही काही नाही म्हणून मी सांगेल ह्या आपल्या आई जे गेले याला जबाबदार सरकार लक्षात ठेवा सरकार आहे आता पोलीस सांगतील की आमच्यावर दगड मारले मला सांगा आपलं घर आहे या घराच्या कॉम्पाऊंड मध्ये बिना परवानगी कोणी माणूस येऊ शकतो का येऊ शकतो का बरोबर सरकारच्या बापाच आहे का भू संपादन अधिकारी का कलेक्टरच्या बापास आहे का तो तुमचा कोण मंत्री मुंबईत राहतो शोधाला त्याच्या बापाच आहे का अहमदाबाद त्याच्या आहे हे पा मी आता अधिकाऱ्यांशी बोललो त्यांना सांगितलं तुम्ही भूसंपादन केलं का हा गट हा शेतीचा गट आमच्याकडे भूसंपादन झालेला आहे त्याचा मोबदला जाहीर केला का आवाज जाहीर केला का पेपरला जाहिरात आली का सजेशन ऑब्जेक्शन मागितलं का तुम्ही आमच्या शेतात येता कसा तू केलं बरोबर येतं कसं तुम्ही माझ्या शेतात काय लावलेलं आहे काय नाही त्याच कसं आहे लोक चालतात नाही चालतात त्याला आजार होतो काय होतो मला माहित आहे ना पिकाला आजार होत असतो होतो की नाही होतो मग असे अक्रमाशी आल्यावर आजार होत असतो बरोबर की नाही आणि म्हणून मला वाटतं माझं बेसिक ऑक्शन आहे ते तुम्ही संपादनच केलं नाही तुम्ही कोणती नोटीसच दिली नाही तर तुम्ही आमच्या शेतात येताला आणि ते आमच्या तुमच्या कॉम आहे भूकंपाना जाहीर करा पेपरला आवाज जाहीर करा मग आम्ही बघू कायदेशीर काय लढाई लढायची बरोबर आहे अरे तुम्ही लढा लढत असाल आता जमाने जाग सांगितलं लढा लढत असताना मी तुम्हाला सांगेन कायदेशीर लढा लढा भावनिक लढा लढू नका इथं विमान द्यायची एक वीट सुद्धा लागू शकणार नाही तुम्ही कायदेशीर लढा लढला

करू शकतो मी सांगतो तुमच्याकडे व्हिडिओ आहे माझ्याकडे पण व्हिडिओ आहे तुम्हाला गुन्हा दाखल करता येतो तीनशे सात तीनशे त्रेपन्न आम्हाला सात दाखल कर करता येतो कायदा आम्हाला शिकवायचा नाही एस पी असेल डीवायस पी असेल त्यांना सांगून टाकतो कायदा आम्हाला शिकवायचा नाही आणि म्हणून आमचा लढा तुमच्याशी नाही आहे हे मी सांगतो पोलिसांना आमचा लढा पोलिसांशी मुलीच नाही आमचा लढा सरकारशी आहे तुम्ही पण शेतकरीच आहात तुम्ही तरी कोणत्या गावाचे शेतकरी असाल तेव्हा आमचा लढा तुमच्याशी बंद पडू नका तुमचा बळी जाईल सरकार बाजूला राहील भूसंपादन करणारे बाजूला राहील पोलिसांचा बळी जाईल अरुण पोलिसांना सांगतो तुम्ही पण माणसं आम्ही पण माणसं आमची दुश्मनी तुमच्याशी नाही जेवढं झालं तेवढं ठीक जेवढ्याला आतमध्ये ठेवलं तेवढ्याला सोडून द्या नाही तो उद्या पोलीस मध्ये यायला आम्हाला भाग नाही टाकाव मी आता, आता सगळ्यांना सांगितलं सगळ्या लोकांना की उद्या तुम्ही रीत सर व्यवस्थित निवेदन द्या मुख्यमंत्र्यांना भेटू आपण या राज्याच्या डीजीना भेटू आपण दोघांना भेटू दोघही दो न्याय देतील अपेक्षा आहे मला दोघे अन्याय करतील असं मला वाटत नाही पण आपण भेटू नाही भेटल्यानंतर रस्त्यावरचा मार्ग आपल्याला खुला आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन केलं की आपण ही लढाई लढू आता बऱ्याच जण झाले की बैल जोडी सोडली म्हणून हे केलं आता जोडी सोडली आमच्याकडे बाबा बैल जोडत आहे बरोबर बैल जोडी सोडली फक्त आता बैलजोडी सोडली करा नुसती सोडली बैला काही सांगितलं नाही त्याला अजून बरोबर की नाही हा त्याला चांगला दिला ना अरे चांगली लावले त्याला तर तो काय करा समोर सांगता येत नाही तो बाई बरोबर ऐकतो तो बैलांचा लक्षात ठेवा आमच्या भागात येतो बरोबर की नाही अरे म्हणून झचा लढा पोलिसांशी नाही कायदेशीर आम्ही सुद्धा सगळे जे जे केले त्यांचा जामीन मागू जेवढं झालं तेवढं बस झालं येणाऱ्या काळात आणखी लोकांना तुम्ही आणखी काही कारवाई करण्याचा प्रयत्न केला तर लहान मला जाईल परंतु मला असं वाटतं पोलीस ऐकतील पोलीस ऐकणार नाही असं काही होणार नाही असं मला ना वाटतं सोडतील आता मी बेसिक याच्या टेक्निकल विषयावर येतो याच्यात गाव हे सात वनपुरी उद्याची वाडी मुंडवाडी कुंभारवळण कुंभार वळण वाड़, खानवडी पालघ बरोबर आता तुम्हाला माहिती असेल जमीन अधिक्रहणाच्या कायद्यामध्ये जास्त जास्त अशा पद्धतीने होतो जी जमीन बंजर आहे नापिक आहे ज्याचा उपयोग नाही अशी जमीन भूसंपादन करावी अशा प्रकारचा एक नियम आणि कायदा म्हणतो हो मी जो हो सहज आकडा घेतला गाववाईज नाही गाववाई पण पर माझ्याकडे परंतु टोटल आकडा घेतला दोन हजार सहाशे त्र्याहत्तर हेक्टर जमीन एक्वेजिशन करायची सरकारला याच्यातली बिनशेतीची जमीन फक्त सहा हेक्टर फक्त सहा दोन हजार सहाशे त्र्याहत्तर पैकी जिरायत जमीन हे चारशे अठ्ठावीस हेक्टर आणि बागायत जमीन आहे बावीसशे पस्तीस हेक्टर लक्षात ठेवा सव्वीसशे पैकी बावीसशे पस्तीस किती टक्के झाली ऐंशी पंच्याऐंशी टक्के जमीन बागायती आहे ऐंशी पंच्याऐंशी टक्के बागायती जमीन आहे मला असं होतं समृद्धी मार्गाचा असाच पद्धतीनं नागपूर ते मुंबई होत असताना आम्ही समृद्धी मार्गाला विरोध केला होता सिन्नर असेल कोपरगाव असेल या भागामध्ये दहा दहा गुंठ्यामध्ये शेती करतो दहा गुंठ्यात वीस गुंठ्यामध्ये शेती होते सिन्नर असेल कोपरगाव असेल वैजापूर असेल या भागात दहा दहा वीस वीस गुंठे सुद्धा शेती वाचवण्यासाठी रस्त्यात बदल विक्र केला होता मी त्याचा साक्षीदार था आहे कारण माझ्या दृष्टीनं दहा गुंड्याची शेती सुद्धा महत्वाची मी त्याच्यामध्ये दोन पाच लाख रुपये सहज मोठा मी काय घेणार त्याच्या भाज्या घेणार माळव घेणार काय घेणार पण मी दहा गुंट्यामध्ये सुद्धा दोन तीन लाख रुपये कमवू शकतो जर दहा गुंठे जमीन वाचवली जाऊ शकते तर मला वाटतं बावीसशे पस्तीस जमीन म्हणजे जवळपास सहा सहा हजार एकर जमीन ही इथली बागायती आहे आणि म्हणून आपण या टेक्निकल मुद्द्यावर लढायला की बागायती जमीन तुम्हाला घेताना बागायती जमीनला तुम्हाला धक्का लावता येणार नाही आपण टेक्निकल विनंती करतो उन्हाचे दिवस आहे आपण पडत नाही आपण कायदेशीर लढाऊ लढव आणि तांत्रिक लढाई लढू आज बागायती जमीन जर ऐंशी पंच्याऐंशी टक्के असेल तर याचं संपादन होऊ शकत नाही आणि जमीन कोण घेत माहिती तुम्हाला एमआयडीसी एमआयडी सी मला काही माहिती नाही मी फक्त जेजूरच्या खंडोबाच्या दर्शनाला इकडेच असतो याच्यावरती कार्यक्रमाचा काही प्रसंग आला नाही पण ज्या वेळेस मी कार्यकर्त्यांशी बोलत होतो कि विमानतळामध्ये जमीन उभारायचं जाणार आहे तर आपल्यातले पण काही गद्दार लोकांना सांगून जातो ऐकाय नाही खरंय गोड आहे आपल्याकडे काही गद्दार लोक आहे मी सांगतो हो त्यांना मी ज्या हो लोकांना सांगितलं त्याच्यात आहे त्याच्यात आहे त्याच्यात अग्रवाल आहे हे लोक काय शेतीपूर करून थकले का माती गेले का लोढा लड् इकडून आले कुठून तुम्हाला सांगतो आपल्यातल्या काही लोकांनी या जमिनी या लोकांना दिलेल्या हे लोक मंत्रालयात बसून भूसंपादनाच्या मागे लागतात आपल्या जमिनी स्वस्त दरात आपल्याकडून आहे यांना त्याचे दहा दहा वीस वीस पट दर मिळतात तुमच्या सांगतो आणि टोळी महाराष्ट्रामध्ये हे जे लोक मी न पाहता सांगितलं आता मी उद्यापासून लागतो का मला या सगळ्याचं यांचं काम बघतो मी न सांगता यांना नाव सांगितल्याचं कोण असं म्हणून त्यांनी सांगितल्यानंतर मला तयार सांगलं हा तुम्ही सांगितलं तेच नाव आहे टोळी महाराष्ट्रामध्ये हे लोक पैसे घेऊन निघतात शेतकऱ्याच्या जमिनी खरेदी करतात नंतर सरकारकडे जातात सरकारमध्ये सुद्धा मंत्रालयाचे धरायला बसलेले आणि मग भूसंपादन करता होत काहीच नाही आणि म्हणून असे अनेक उदाहरण आहेत आज इकडं सिन्नरला एमआयडीसी अशाच पद्धतीने ऍक्वॅजिशन केलं एक प्लॉट सुद्धा नाही गेला दिनदोरीला कसं केलं एक प्लॉट सुद्धा गेला नाही अशा गोष्टी या भागात घडलेल्या आहेत आणि म्हणून दबाल लोक इथं मला असं वाटतं बसलेलंय आणि फार विमानात फिरायचं ना तुम्हाला पुण्यात विमानतळ अजून पन्नास किलोमीटर आहे ज्याला फिरायची हवस आहे त्याला चाळीस हजे का छत्तीस किलोमीटर छत्तीस किलोमीटर काय ते बस स्टँड आहे का छत्तीस छत्तीस किलोमीटर वीज विमानतळ बांधायचं इथं ती थोडं मग तुम्हाला फार विमानतळ करायचं ना मला बाहेरमध्ये छोटं विमानतळ मोठ्या बारामध्ये माझ हे म्हणणं आहे की बारामती साठ किलोमीटर आहे हा सरकारला हाऊस आहे तर मधीच्या एअरपोर्ट एक्सपेन्शन करा आणि तिथं मोठं एअरपोर्ट करावं तुम्हाला रोज जावं लागतं पळावं लागतं जावं लागतं गजारी करावं लागते इकडे जावं लागतं तिकडं जावं लागतं इकडे जायला विमान दुकावं लागतं तिकडं पळावं लागतं बिम अमित शहा ला भेटावं लागतं बोतिम नरेंद्र मोदीला भेटावं लागतं मोठं बरोबर आहे आणि म्हणून माझं सरकारला सजेशन राहणार आहे की बारामतीच विमानाचं विस्तारीकरण करा विमानाची गरज नाही पुरंदर हे संभाजी महाराजांचं जन्मस्थान आहे संभाजी महाराज लढा तुम्ही सुद्धा औरंगजेबाच्या भूमिकेत येत असाल तर आम्ही सुद्धा संभाजी महाराजांच्या भूमिकेत सांगून आम्ही सुद्धा या मातीचा लढा लढू आम्ही सुद्धा या शेतीचा लढा लढू आम्ही सुद्धा या संस्कृतीचा लढा लढू आणि म्हणून येणाऱ्या काळात आश्वस्त करतो आश्वस्त करतो तुम्ही लागला पण शांत देताना हे मी सांगतो टोके पडून घेण्याची गरज नाही पोलीस आपले दुश्मन नाही घरी आपले दुश्मन नाही यांना कसं थांबवायचं आपण थांबू आता ते येणारच नाही दोन चार महिने तुमच्याकडे तुमच्याकडे दोन चार महिने येणारच नाही एवढ्या काळात आपण सरकारशी बोलू हे सगळे मुद्दे मांडू याच्यापेक्षा अनेक तांत्रिक मुद्दे आहेत परंतु ज्या आपल्या आई गेलेल्या आहे अंजनातले असेल कोण गेले असेल तर यांचं बलिदान आपण विरुद्ध जाऊ देणार नाही हा सुद्धा संकल्प आपल्याला करावा लागेल आपण लक्षात ठेवा शेतकरी आहे शेतकरी आपण नाही नाहीये आपण जे पिकवतो तेवढंच खातो त्याच्यावरच आपला विश्वास आहे म्हणून मला या मातीची आपल्याला गद्दारी करायची नाही या शेतीची आपल्याला गद्दारी करायची नाही निश्चित हा लढा लढू शेतकरीच माल की तर लागले शेतकरीच मालक दुसरं कोण शेतकरी जगेल तर कोण मरेल शेतकरी जगला तर बाकी जगेल व्यापार असेल इंडस्ट्री असेल शेतकऱ्याला चालतील शेतकरी मरेल तर कोण जगेल तुम्ही बरेच म्हणले की आमच्या पेताहून युगांतर होईल बरेच काळाची गरज नाही

आणि या लढ्याच्या निमित्तानं मग स्वतः आपण सगळ्याच्या अशा गावच बरेच लोक तुमच्या मी जो तुम था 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 मी सगळ्या भर आलं येताना सगळं वाचन केलं सगळी माहिती घेतली सगळी कारण म्हणून येणार काल हा अवघड असं मी म्हणत नाही अवघड आहे असं मी म्हणणार नाही पण सोपा सुद्धा नाही आपण तो नीट लागण्याची तयारी करू ग्रामस्थांनी सगळ्यांनी एकजूट ठेवा निश्चित पोलिसांनाही सांगतो भूसंपादन अधिकाऱ्यांना सांगतो जे जे गुन्हे झाले असेल आतापर्यंत ठीक पण येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीने या भागातील नागरिकांना गुन्ह्यात अडकवायचा प्रयत्न करू नका भूसंपादन करणाऱ्या अधिकाऱ्यांना संरक्षण देण्यासाठी पोलीस आले होते पण भूसंपादनवाल्या एकालाही लागलेलं नाही मग कोणाचं संरक्षण केलं तुम्ही पोलिसांनी पोलीस संरक्षण कशासाठी माहिती ना भूसंपादन करणाऱ्या आलेल्या लोकांना कोणी जीवाला धोका निर्माण झाला तर एक काही भू भूसंपादन अधिकार एक झापड सुद्धा मानलेली नाही का मग तुम्ही संरक्षण कोणाचं करत होता तुम्ही करत होते का मानायची आणि म्हणून मला असं वाटत कायदा तुम्हाला माहिती आहे कायद्याची जाणीव ज्ञान आम्हाला सुद्धा आहे आणि म्हणून जे झालं तेवढं ठीक आहे येणाऱ्या काळात वाटत जनतेची लढा आपण देऊ नका जनतेशी लढा दिला त्याच्या सामोर येऊन येणार का आपण हा एक लक्ष लग जुटी संकल्प करू एवढंच मी सांगतो आणि थांबतो निश्चित तुमच्या मागे आम्ही गंभीर बनवू बरोबर हे अभिनंदन देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र